नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित शेती उपकरणांचा शेतकऱ्यांनी वापर करावा. त्यामध्ये शेतजमिनीची प्रत, खतांची मात्रा, पाण्याचा डोस, रोग, कीड यावर उपचार आदी माहिती यंत्राद्वारे शेतकऱ्यास मिळणार आहे, असे आवाहन सहाय्यक प्रशासन अधिकारी शशिकांत चपाले यांनी केलं. ते रुकडी इथं अनिल खोत यांच्या शेतात एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमाप्रसंगी शेतकऱ्यांशी संवाद साधताना बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथले प्रयोगशील शेतकरी आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अनिल खोत यांच्या शेतीवर एक दिवस बळीराजासाठी या शासनाच्या उपक्रमाअंतर्गत या उपक्रमाचे समन्वयक कृषी विभागाचे सहाय्यक प्रशासन अधिकारी शशिकांत चपाले यांच्या मार्गदर्शनाखाली कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित उपक्रमांची माहिती आणि शेतीसाठी त्याचा होणारा फायदा या विषयावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रुकडीच्या सरपंच सौ राजश्री रुकडीकर या होत्या. यावेळी प्रमुख उपस्थिती फायलो कंपनीचे विभागीय अधिकारी प्रदीप चौंदीकर हे होते. शेती करताना पाण्याचे योग्य नियोजन, खतांचे योग्य प्रमाण, जमिनीचा वापसा, हवामानाचा अंदाज, रोग किडीवर योग्य वेळी उपचार, हवेचे तापमान, आर्द्रता, सूर्यप्रकाश, वाऱ्याची दिशा, वेग, पावसाचे प्रमाण याची सूक्ष्म माहिती कायरो आणि निरो यासारख्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित उपकरणाद्वारे मिळते. ही उपकरणे आपल्या शेतात बसवून शेतकऱ्यांनी आपल्या पिकासाठी पाणी व खतांचे नियोजन, बियाणांची निवड, पिकांचे संवर्धन, कापणी, मळणी अशी सर्व कामे या उपकरणातून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे करावी. त्यामुळे पिकाबरोबर शेतीचे संवर्धन होईल, घातीने मशागत करता येईल, कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळेल आणि जमिनी क्षारपड होण्यापासून वाचतील. तेव्हा शेतकऱ्यांनी या नवीन तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर करावा, असे आवाहन शशिकांत चपाले यांनी केले. यावेळी फायलो कंपनीच्या प्रदीप सौंदीकर यांनी कायरो आणि निरो या AI तंत्रज्ञान उपकरणांची माहिती शेतकऱ्यांना दिली. शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, कमी खर्चात अधिक उत्पादन मिळाले तरच शेती करणे परवडणारे आहे, असे प्रतिपादन रुकडीच्या सरपंच सौ रुकडीकर म्हणाल्या. या कार्यक्रमात रुकडीच्या उपसरपंच मालती इंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, ग्रामपंचायत अधिकारी अजय वाघ, कृषी समन्वयक नारायण काटकोळे, विजय हुंबे, सुमित गाडवे, प्रशांत चादोबा, कैलास बांगड, मान्यवर तसेच रुकडी परिसरातील शेतकरी उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य अनिल खोत, कृषी सहाय्यक अधिकारी सरिता सुतार यांनी मनोगत व्यक्त केले. शेतकऱ्यांनी विचारलेल्या शंकांचे समाधान यावेळी अधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. सदर कार्यक्रम कृषी विभाग हातकणंगले, पंचायत समिती, कृषी विभाग, ग्रामपंचायत रुकडी यांनी आयोजित केला होता.
आता मुख्य कारण राहतं की कुठल्याही कारणानं जर का लीफ वेटनेस, पानं भिजलेली असतील, दैवार, धुकं किंवा पाऊस, तर हा लीफ वेटनेस, ह्याला डिग्री पण साधारणतः 45 डिग्री आहे बघा ती, कारण थेंब साठून राहू नये, जसं पानाचा आकार असतो ना त्याप्रमाणे ते पाणी वरगळून जावं, डोक चिटकलं चिटकलं तर चिटकलेलं असू दे, काय हरकत नाही, जी अवस्था. त्याचप्रमाणे तुमचं हे सगळे वाऱ्याची दिशा काय आहे, वाऱ्याचा वेग काय आहे आणि नेमका पाऊस किती पडलाय, म्हणजे ह्या सगळ्या हवेतल्या गोष्टी झाल्या. मग एखादा रोग येतो म्हणजे काय, जसं उदाहरण द्यायचं म्हटलं तर करपा येतो बघा, त्याला अँथ्राक्नोज म्हणतो, कुठल्याही प्रकारचा करपा. करपा येतो याचा अर्थ काय, हवेचं तापमान साधारणतः 27 ते 28 डिग्रीच्या आसपास असेल, हवेतली आर्द्रता 75 ते 80% वरती असेल, सातत्यानं ते वातावरण 3 दिवस राहिलं, लीफ वेटनेस भिजलेली पानं असतील आणि भिजलेली पानं सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये जर काही तासभर अर्धा तास जर आली तर करपा ह्या रोगाला सुरुवात होणार. मग आपण काय म्हणतोय, आपण रोगाचा परिणाम डोळ्याला बघतोय, करप्याचे काळे डाग दिसल्यानंतर म्हणतोय की करपा आला, पण 7 दिवस आधीच ती जागा, वातावरण आणि त्या स्पोर्ट्समुळे त्याची इनिशिएशन झालेलं असतंय आणि ते होऊन प्रक्रिया होऊन तो रोग बळावून तो डाग तयार होईपर्यंत 7 दिवस लागतात. याचा अर्थ प्रिव्हेंटिव्हली 7 दिवस आधीच तुम्हाला वातावरण कुठल्या रोगाला आणि किडीला पोषक झालंय हे करप्याच्या बाबतीत समजलं. दावणी बुरीच्या बाबतीत 3 दिवस आधी कळतं. तसंच लाल कोळी म्हणजे तुडतुड, उडद्या, मिलीबग, थ्रिप्स हे जे काय रोग आहेत आणि किडे आहेत त्याचं पूर्ण वातावरणानुसार कुठल्या रोगाला किडीला पोषक वातावरण तुम्हाला ते मीटर दाखवतात. म्हणजे जसं मेन ऍप्लिकेशनला हे प्रत्येक पॅरामीटर येतातच, पाऊस किती पडलाय, वारं कुठं चाललंय, काय तापमान, पण रोग सुद्धा दाखवतं की रोग हिरवा पट्टा याचा अर्थ त्या रोगाची शक्यता नाही, तर तिथे स्प्रे तुम्हाला घ्यायची, रिपीट करायची गरज नाही. पिवळा पट्टा याचा अर्थ रोगाची लागण होतीये असा अर्थ आहे. आणि ते जर का लाल पट्ट्यामध्ये जर काही इंडिकेटर दाखवत असेल तर रोग पसरायचा रेट हा जास्त आहे असा त्याचं इंडिकेशन आहे. त्याच्यामुळं आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर परिसर असा आपला साधारणतः एक अंदाजे असतो, ज्या परिसरामध्ये हे वातावरणातले घटक बदलत नाहीत. त्यामुळं साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर परिसरासाठी 1 युनिट बास आहे. हे वैयक्तिक घेतलं पाहिजे असं पण काही नियम नाही, 8-10 शेतकरी मिळून सुद्धा तुम्ही एकत्र घेऊ शकताय. त्याचा ऍक्सेस तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जातो. मग कुठल्या पिकाला असं नाही, कुठलंही तुमचं पीक असू दे, त्या पिकाचं तिथं नोंदणी केली तर पीक निहाय कुठल्या रोगाला किडीला पोषक वातावरण ते झालंय हे तुम्हाला मोबाईलला समजतं. आणि एखादं वातावरण द्राक्षाला समजा दावणीला पोषक असेल तर ते का मिरचीला वेगळ्या रोगाला पोषक होऊ शकतं ना, केळीला वेगळ्या पोषक शकतं. याचा अर्थ वातावरणानुसार कुठल्या पिकानुसार ते कुठल्या रोगाला किडीला पोषक वातावरण झालंय हे तुम्हाला प्रॉपर समजतं. त्याचा पुढचा भाग तो म्हणजे डेल्टा. जसं आपण डॉक्टर म्हणतो जेव्हा आणि मग गोळी खावा म्हणतोय, म्हणजे योग्य वेळेची खायची झाली का, बरोबर काय. तसंच डेल्टा स्प्रे घ्यायला सुद्धा योग्य वेळ पाहिजे ना. म्हणजेच एखादा तुम्ही स्प्रे घेताय म्हणजे एक स्प्रेचा खर्च, माणसाचा खर्च, वेळेचा आपला सगळा, मग स्प्रेचा फायदा जर चांगला मिळायचा असेल तर स्प्रेची योग्य वेळ पाहिजे. आणि योग्य वेळ याचा अर्थ काय, वातावरणातली अशी परिस्थिती ज्या वेळेला वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग, त्याचप्रमाणे तिथं झाडाची चयापचय क्रिया चालू आहे का, म्हणजे जसं सूर्यप्रकाश असेल त्यावेळेला झाडाची पर्णेंद्रिय उघडी आहेत, अन्ननिर्मिती चालू आहे, अशा वेळेला जर तुमचा स्प्रे गेला तर काय होणार आहे, स्प्रे चांगला झाडचं पान ओढून घेणार आहे, ऍब्सॉर्प्शन होणार की त्या पानाचं. म्हणजेच काय, डेल्टा कंडिशन ही वातावरणानुसार तिथं टाकली जाते. साधारणतः 5 पासून 11 पर्यंत डेल्टा असेल जर ग्रीन झोनमध्ये, याचा अर्थ दिलेला स्प्रे आपला अतिशय चांगला कार्यक्षम ते झाड उचलून घेणार. त्याचप्रमाणे वेपर प्रेशर डेफिशिएंट VPD याला म्हणतो आपण. याचा अर्थ चयापचय क्रिया चालू असताना किंवा पर्णेंद्रिय झाडाचे ओपन असताना जी काय मूलद्रव्य आपण म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट्स किंवा आपण NPK मधले काही स्प्रे वगैरे करतो, तो स्प्रे देखील झाड चांगलं कधी उचलतं ज्या वेळेला तो VPD सारखा पॅरामीटर ग्रीन मध्ये असतो. थोडे शब्द अवघड वाटत असतील पण ते बघून करायचं आहे, ते मीटर दिसतात डोळ्याला.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत एक दिवस बळीराजासाठी या अंतर्गत हा कार्यक्रम आज रुकडी येथे घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित उपसरपंच, सरपंच तसेच ग्राम विकास अधिकारी, तलाठी साहेब, आणखी आमच्या कृषी सहाय्यक अधिकारी यांच्यासह शेतकरी एक 100, अंदाजे 100 शेतकरी उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं आपण AI technology हा विषय घेऊन आज प्रबोधन केलं आणि AI technology शिवाय आता शेतकऱ्यांना येणाऱ्या भविष्यात जर शेतीचा खर्च कमी करायचा असेल, शेतीचं उत्पन्न वाढवायचं असेल आणि आधुनिक पद्धतीनं शेती जर करायची असेल तर AI टेक्नॉलॉजीशिवाय पर्याय नाही. यासाठी आम्ही निमंत्रित केलं होतं. त्या अधिकाऱ्यांनी, कंपनीच्या अधिकाऱ्यांनी इथं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना या AI टेक्नॉलॉजीचा भरपूर फायदा होईल अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आज नियोजित करून संपन्न करते.
मुख्यमंत्री प्रशासक गतिमान अभियान आता नुकतंच विविध शासकीय विभागामार्फत वेगवेगळ्या उपक्रमाची आखणी व अंमलबजावणी रुकडी येथे माननीय आमचे तालुका विस्तार अधिकारी चपाले साहेब आणि आमचे सुतार मॅडम रुकडीचे कृषी सहाय्यक यांनी आज रुकडीमध्ये बरेच जवळजवळ एक 100 शेतकरी यांना शेतीच्या बांधावर आज भर पावसामध्ये कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमामुळं आम्ही AI कंपनीचे एक झोनल मॅनेजर रवींद्र चौगले यांना पण आमंत्रण केलं होतं. त्यामुळं AI पद्धतीची खोलवर माहिती ह्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आज रुजवण्यात आली आहे. त्यामुळे भविष्यात असले वरचेवर विविध शासकीय कार्यक्रम चा फायदा शेतकऱ्यांना इथून पुढे भरपूर होणार आहे. आणि आजच्या आज बांधावर शेतकरी कार्यक्रम एक आगळा वेगळा आम्ही आज घेतलो, त्यामुळं शेतकऱ्यांना भविष्यात भरपूर फायदा होणार आहे.